दोन्ही हाताने असं, दोन दोन्ही हात असे करायचे. दोन्ही हात. हा, केलंस का पाय?
आता कधी यायचं असं? गणपती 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 ब पकडला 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 पकडला.
गणपतीला.
हे पनीर पसंत आहे, ते मागवलं. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये. तर आज परत आहे परतीचा प्रवास. दोन वीक झाले मी आहे घरी, पण आता परत जायचं आहे पुण्याला. आणि या व्हिडिओत आजचा आपला गावाकडनं पुण्याचा प्रवास असेल. <clears throat> तर मध्ये आधी एक दोनदा मी व्हिडिओ नव्हते बनवले घराकडनं जाताना, कारण म्हणलं सारखं सारखं रिपीट नको करायला तेच तेच. तर कधी कधी काय होतं ना, जे लोकं कंटिन्यूमध्ये बघतायत त्यांना मग एकदम असं होतं की अरे हा तर आत्ता गावी होता, मग एकदम इकडे कसं इकडचा कसा व्हिडिओ आला. तर त्यामुळं म्हणलं एक कंटिन्युएशनमध्ये राहते, त्यामुळे एक सिम्पल आपला आजचा व्हिडिओ प्रवासच असेल. आता आवरले, सकाळचे नऊ वाजलेत आणि थोडंसं आता <clears throat> इथं फिरत होतो मी, तर म्हणलं सुरुवात करूया व्हिडिओची. तर आजचा आपला व्हिडिओ गावाकडनं पुण्याचा प्रवास असेल. थोडं तयार होतो आणि मग भेटतो. इकडे आता बागेची काडी तयार व्हायला लागली. आता परत मी तुम्हाला जेव्हा छाटणी असेल तेव्हा दाखवेल. इकडे आता आपले भाजी लावलेली घरातल्या घरात ती आली आहे. इकडे मेथी वगैरे आहे. इकडे मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं. गवारी अजून आली नाही आहे. मग मला वाटतं आपण आता गणपतीला रिटर्न येईल, तोपर्यंत गवारी पण येईल आपली. तर असं आहे. तर पुढच्या वेळी येऊपर्यंत मग अजून वेगळी वेगळी भाजी येईल, तर ते पण दाखवेल मी आल्यावर परत. जास्त दिवस नाही जाणार आहे यावेळी, वीस पंचवीस दिवस आहे. मला वाटतं हा व्हिडिओ येऊपर्यंत आपण गणपती फेस्टिवल चालू पण होईल, कारण हा थोडा लेट येईल व्हिडिओ. तर ठीक आहे, तयार होतं थोडं आणि मग व्हिडिओ कंटिन्यू करूया. टायगर झोपला इकडे आणि सकाळचे नऊ वाजलेत. डबल सीट चालली काय?
डबल शीट चालली. चाक गंदा चाक गंदा म्हणतो.
आल्यापासून दोघांचं खेळायचं चाललं सायकलवर.
धरा पिशवीत घ्या ना का?
होय, ऑनच आहे ते. चला, बॅगा वगैरे ठेवलेत आता. तर थोडं पाया पडूया आधी गणपतीला आतमध्ये आणि मग जाऊया. सायकल आत्ता ठेवूया आपण, कशी बसते बघूया आधी. ह्यात बसेल, बसवतो मी कसं तरी. आम्ही बसवली आता सायकल कसं तरी. इथलं पार्सल तर काढला आणि ह्याच्यात अशी उभी ठेवली, दिसते की मग काढून दाखव.
असं ठेवलं पार्सल तर काढला इथला. ही उभी बसली व्यवस्थित. तर अश्वत आणि ह्याला झोपायला जागा झाली. काल येताना तेच म्हणलं काहीतरी सकाळी जुगाड करायला लागणार, नाहीतर आपल्याला असे. <laughs> काल येताना पण आम्ही मध्येच टाकून आणलेली. ही मापात झालं बरोबर, ऐस पैस बसलं, खोला खोली पण नाही काहीच नाही. तर जरा पाया पडून येतो हात गणपतीला, झालं मग जायचं आता.
अशोक पाय पड रे.
गणपतीच्या पाया पडा.
पाय पडा.
वा छान छान छान.
पड.
कसे पाया पडते मम्मी?
हा, आणि एकदा दोन्ही दोन्ही हाताने अशोक, दोन दोन्ही हात असे करायचे.
अरे वा वा वा.
चल दोन्ही हात कर. हा, गुड. छान आहे ग पिल्लू माझं.
आता झाले आता तयारी सगळी. तर शूज फक्त घालले आणि मग प्रवासाला सुरुवात करूया.
या.
चला दादांना घेऊन जायचं काय?
आ, येताना नाही का दादा म्हणजे इकडे आल्या कधी इथं पुढे बसतात ना, ती मोकळी साईड बघितलं की दादा दादा दादा.
हो का हो? हा पडा अश्वथ.
दादांचे हे बघ, दादांच्या पाया पडा.
हाय हाय दादा. हा
हां गुड बॉय.
अरे दोन्ही एकाच पायावर दोन्ही हात आत्तूच्या आत्तूच्या असू दे, पडा आत्तूच्या पाया पडा.
आतूच्या पाया पडायला चाललंय. मला नको पहिला, असू दे असू दे असू दे. आ,
हा, मामांच्या
छान.
अहो, असू पडू दे पडू दे.
मामांच्या पडा. अरे दोन्ही हाताने, दोन्ही हाताने, दोन्ही हात.
अरे वा अरे वा वा. हां बस बस लय झालं बस.
कसं होय?
बाय करा.
मामांना
आवरले आता, फक्त प्रवासाला सुरुवात करूया. सगळ्यांचं बाय बाय करत चाललंय अजून. जरा गाडी चालू करूया. घेर टाकून ठेवलाय बघ त्यांना. घेर टाकून ठेवते पोरग गाडीत. धडाम झालं एकदम.
मला वाटलं तुम्हीच केली.
आवरले, चला प्रवासाला सुरुवात करूया. सकाळचे वाजलेत नाईन फोर्टी टू.
बाबा असेच म्हणते मी मी छान.
चला अश्वत आला काय? हे बघा बॅग अशी ठेवली इथं पुढं, कारण मागं सायकल ठेवली ना त्यामुळं बॅग पुढे ठेवायला लागली.
हा, bye bye bye.
Bye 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 clap, bye bye clap clap. आता आता कधी यायचं अश्वत?
दादाने केलंस का बाय?
गणपती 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 ब करून ठेवा म्हणायचं.
गणपतीला. कसं करते? गणपतीला येणार ना?
फोन करा हा.
हा, फोन करा.
बहुत
बाय
बाय.
चला बाय कर अश्वत. चला
हा हा, जावा दादांना जावा.
टाच करतो बरं. बाय तर कर दादाशने, बाय कर दादांना, बाय कर.
दादा बाय. हा, जावा, फोन करा.
हां शिव येतो परत आणि. हा चला प्रवासाला सुरुवात करूया. काच करतो पण थांब की थोडं पुढे तर जाऊ दे. दहा वाज पावणे दहा वाजलेत आणि प्रवासाला आत्ता सुरुवात केली. आज जरा लेटच झाले, नॉर्मली आम्ही आठ साडेआठ पण निघतोय. आता बघूया आज किती वेळ लागतोय. आता संडे पण आहे आज, तर मला वाटतं ट्रॅफिक पण भरपूर असणार आहे. तर बघा कंटिन्यू करूया आणि बघूया आजच्या दिवसात काय काय घडते. हे बघ, मागच्या वेळी त्या नदीचं पाणी एकदम वरती होतं ना, जाताना दाखवलं होतं, आता खाली गेलं आहे. ते बघा एकदम असं खाली पूल आहे हा येरळा नदी नदीचा. तर आता एकदम टच व्हायला थोडंसंच कमी आहे पाणी. आणि हे बघा इकडे पूर्ण इकडे दिसतं असं पाणी, बदाक होतं की बघ कसं पाणी दिसतं. जाताना आहे ना ह्याच्या वरपर्यंत होतं पाणी. हे बघा एक छोटा पूल आहे ना, तर एकदम असं जवळनं जाते पाण्याच्या. आणि थोडा पाऊस पडला की बंदच होतं हे पूल. हा साखर कारखाना आहे तुरची फाट्याचा, तुरचीचा साखर कारखाना आहे हा.
मोठा आहे रे, मोठा आहे काय? तुरचीच आहे की होय.
जसं आजूबाजूला जवळपास जी गाव आहेत ना त्यांच्यासाठी इथं बनवलं होता. खूप मोठा आहे हा पण साखर कारखाना. आता काय सीझन आहे त्यामुळे बंद आहे, जेव्हा सीझन असतो ऊसाचा तेव्हा चालू असतो. आता आपण तुळशीपर्यंत आलो आहे आणि प्रवास सुरू आहे अजून. अजून मोठ्या रोडला लागलो नाही, अजून छोट्याच रोडला आहे. इकडे सगळा हा कारखान्याचाच भाग आहे. आता इथे तुळशीला तुळशीचा जो फाटा आहे ना, इथनं आता मोठा रोड लागतोय आपल्याला सिमेंटचा. हे बघा इथून आता हा फाटा आहे, इकडून आलं ना तासगावकडनं, इथनं आता हा मोठा रोड चालू होतोय.
हम्म. झूम करायचं आता नाही येत, गाडी घातली ना. आता पुण्यात गेल्यावर काढूया.
अश्वथ मागे दंगा करायला लागलाय.
पुण्यात गेलो इथं काढायला येत नाही,
हा मोठा रोड लागतोय इथे असा. आता हा मोठा रोड सुरू झाला. इकडे मग हॉटेल वगैरे आहेत सगळे इथे. हा पण मोठा स्टॉप आहे एस टीचा.
काढायला येत नाही रे,
आता इथून हा मोठा रोड सुरू झाला आपल्याला.
काढायला येत नाही हे. हे नंतर काढायचं.
इथून आता हायवे म्हणजे डबल लेन चालू झाला मोठा रोड. आणि मग कराडमधनं मग तो आपला नॅशनल हायवे चालू होतो.
काढायला येत नाही आपल्याला, काढायला येत नाही ते.
टाकळीच्या पुढे आलं. आता कराड अजून अर्धा पाऊण तास लागेल आपल्याला जायला. मग जी गाडी गेली होती ना पॅसेंजर, तीच आत्ता इथंच इथं दिसली आम्हाला. आत्ता इथं साईडनं ट्रॅकच आहे ना, इकडं कराड परत साताऱ्याकडे जाते, परत पुण्याला पुढे जाते, जॉईंट होतं. इकडनं साईडनं ट्रॅकच आहे. तर आत्ता जस्ट बघितलं तर आत्ता क्रॉस झाली. पॅसेंजर ट्रेन आहे त्यामुळे स्लोच जात असेल, हळूहळू सगळ्या स्टेशनला थांबत जाते ना. अश्वथ आता झोपलाय जरा. अश्वथ झोपला तोपर्यंत जास्त अंतर कापून घ्यायचं असते, नाहीतर उठला की मग त्याला ब्रेकचं टायमिंग असते, उठला की त्याचं मग खायचं प्यायचं असते. मग तो झोपलाय तर आपण जरा चांगलं अंतर कापून घेऊया. आणि चालू आहे अजून प्रवास. कराडच्या पुढे आलोय आणि आता आपला पुणे बेंगलोर हायवे सुरू झाला आहे. आता फक्त हायवेनच जाणार आहे. तर आता साताऱ्यात पुढे ब्रेक येईल, तर डायरेक्ट साताऱ्यातच ब्रेक घेतल्यावरच मग व्हिडिओ कंटिन्यू करूया, कारण हायवेला काही जास्त असं दाखवायला नाही आहे. तर डायरेक्ट साताऱ्यात थांबल्यावर मग व्हिडिओ कंटिन्यू करूया. आता पोचलो आपण साताऱ्याच्या पुढे. तर माणसला थांबूया आणि तिथंच आम्ही थांबतो, जरा बरं वाटतं तिथे. सद्गुरू पण आहे एक मागं, पण तिथे आत्ता गर्दी होती थोडी. तर आता आपण माणसला थांबूया. माणसपर्यंत पोहोचलो, थोडा ब्रेक घेऊया. आता जवळजवळ पावणे एक वाजलेत, थोडा ब्रेक घेऊया, काहीतरी फ्रेश होऊया, थोडं वॉशरूम वगैरे यूज करूया आणि मग पुढे जाऊया. अश्वथ झोपून उठलाय, आता त्यात चाललंय मोबाईलमध्ये बघायचं.
पॅन्ट खाली.
इथे थांबलोय आम्ही आत्ता मानसला. तर थोडं फ्रेश होऊया, नाही तर खाऊया. अश्वत ऊन लागते? ऊन आहे का रे? हाय हाय, <laughs> ऊन लाग.
गर्दी आहे वाटतं आज.
हम्म जेवणाची वेळ आहे ना.
बोट पकड. पायरी आहे, चढायला येत नाही, पायरी आहे,
चढते या थांबा,
पायरी आहे पुढं.
पुढे बघून चल. इथे थांबलोय आम्ही आत्ता. इथे झाडं वगैरे भरपूर आहेत, मी सांगितलेलं मागच्या वेळी तुम्हाला, त्यामुळे इथे थांबायला जरा बरं वाटतं आम्हाला. आम्ही इथेच थांबतो काय. अच्छा, अरे झाड कसं आहे बघ इथे. इथे थांब, तुझा फोटो काढूया. थोडं फ्रेश होऊया, काहीतरी खाऊया आणि मग पुढे जाऊया. अश्वा तिकडे काहीतरी करायला लागलाय. तर खेळायला जागा सापडली. कुठे पळतोय तू? अरे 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 कुठे पळतोय? अरे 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 इकडनं जाऊया, इकडनं इकडनं पकडला ना, पकडला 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 पकडला. अश्वत काय खाणार आहे? चप्पा. बरं चप्पा घेऊया. येऊ दे तर, ऑर्डर दिली ना, पापड दे. येऊ दे आल्यावर, सांगितलं ना आल्यावर दे. काय हे पनीर पसंत आहे, हे मागवलं. आणि इकडे चटणी आहे आणि हे लोणचं आहे वेगळं वेगळं. चला आता जेवण केलं जरा आणि आता आपण पुढे अजून प्रवास कंटिन्यू करूया. अजून आता आपल्याला दोन तास अजून लागतील. हो गाडीतच चाललो ना, बघ गाडी किती लागली तिकडे. गाडीतच चाललो आहे. हां इथे भरपूर लोकं थांबतात इथे, कारण इथे हायवेलाच टच आहे आणि ॲम्बियन्स पण खूप चांगला आहे यांचा माणसचा. तर नॉर्मली भरपूर लोकं थांबतात इथे. तर आता परत प्रवासाला सुरुवात करूया. किती वाजले अजून? आपण साताऱ्यामध्येच आहे, दोन वाजलेत. बघूया आता आपण, मला वाटतं दोन अडीच तास तर लागतील अजून. पुढे नको यायला, हे बघ इथे कर. हॅलो. <laughs> तर पुढे पोचूया आणि पुढे प्रवासाला सुरुवात करूया. पुढे यायची नसतो.
का? काय ते बघ, ते काका काय ते.
शिवापूरच्या टोल नाक्याला पोचलो आहे. साडेतीन वाजलेत. तर आता अजून एक तास लागेल इथनं पोचायला हिंजवडीला. तर घरी पोचतो आणि मग हा व्हिडिओ संपवतो. आता बराच वेळ झाला तरी, सकाळी एक तास ब्रेक घेतलेला, थांबलेलो साताऱ्याजवळ. पण आता आपल्याला अजून साडेचार तर वाजतील. आता संध्याकाळी पाच वाजले आणि पोचलो आत्ता घरी. तर हा होता आपला आजचा व्हिडिओ प्रवासाचा, घरून पुण्याचा. आता इथून पुढे नवीन व्हिडिओ येतील. तर इथंपर्यंत बघितलं असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.